हा.
मी गुरुवारी येणार.
लालबाग ते शिर्डी भव्य सायकल यात्रेचं आयोजन लालबाग फ्रेंड सर्कल लालबागतर्फे करण्यात आलं. सदर सायकल यात्रेस लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होऊन शिर्डीस रवाना झाले. इगतपुरी येथील महादेव मंदिरात रात्रीच्या मुक्कामासाठी थांबले असता श्री साई सहाय्य समितीतर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं. रात्रीचा विसावा घेऊन सकाळी श्री साई महिला समितीच्या वतीनं सायकलस्वारांचं तिलक पूजन करण्यात आलं. नंतर सायकलस्वार शिर्डीकडे साईबाबांचं दर्शन घेऊन नतमस्तक होण्यासाठी रवाना झाले. राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.